नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. वाट पाहणे. मुलगा दिवाळीला येणार म्हणून ते दोघेही खुश झाले. वीणा कंबर कसून कामाला लागली. माधवने किराणा आणून दिला. बघता बघता वीणाने चिवडा, चकल्या, शंकरपाळी, बेसन लाडू बनवले. लेकाला आवडतात म्हणून मक्याचा चिवडा केला. पाकातले चिरवटे. मुलगा येणार म्हणून माधवने नवीन आकाशकंदील आणला. मुलाची बंद असलेली रूम साफ करून घेतली. मुलगा येणार त्या दिवशी दोघांनाही रात्री नीटशी झोपच लागली नाही. माधव पहाटे पाचलाच उठला. तशी जाग आलेली वीणा एर्फ रमा म्हणाली, अहो सहाला येते फ्लाईट, सहाला येते फ्लाईट, बाहेर येईपर्यंत आठ तरी वाजतील, झोपा थोडा वेळ. तरीही माधव उठलाच. सातलाच घरातून गाडी घेऊन गेला. न जाणो ट्रॅफिक जाममध्ये अडकलो तर. वीणाने लेकाला कव नऊ वाजले, सर्व आले. घर भरून गेले. वीणाने लेकाला कवटाळले. मागे माधवनेही डोळे पुसले. अश्विन बारीक झालास रे, तिने लेकाला विचारले. काहीही काय आई, मस्त दोन्ही टाईम हाड हादरतोय तिथे. लेक नव्या अभ्यासाने अन मिनियापॉलिसच्या जॉबने अनुभव सांगत होता. कॉलेजच्या गमती, दिवस कधी उज उगवायचा कधी संपायचा कळायचेच नाही. आई आज मस्त मसालेदार झणझणीत मट मटणाचा रस्सा कर, आई आज मस्त पिठलं भाकरी. लेकाच्या मायेकडे लेकाच्या मायकडे फरमाईशी वीणाने धावून धावून पूर्ण केली. लेक बापाला घेऊन एका बाजूला गेला. तुमच्यासाठी मस्तपैकी नवीन विस्की आणली आहे, लपवून ठेवा, आई कुठे बाहेर गेले की घ्या. माधवही खुश झालं. केलेल्या फराळाचा फडशा पाडला. एरवी सुने सुने असलेल्या घरामध्ये गप्पा टप्पा हास्याचे फवारे उठले. बहीण राधिकाही खुश झाली. Home sweet home. बघता बघता दिवाळी आली. अभ्यंग स्नानाला अश्विनला उटणं लावून चोळून चोळून काढत पाण्याने आंघोळ घातली. करीतसे मंगल स्नान दयाघना महा लक्ष्मीपूजनाचा पूजा झाल्यावर फटाक्यांची आतिषबाजी झाली. लेकाने मित्रमैत्रिणी घर अगदी फुलून गेले. पाडव्याला ओवाळून झाले. लेकाने आईला छान साडी दिली. वीणाही हरकून गेली. लेकाने नमस्कार केला. तसे वीणा, माधव आणि राधिका तिघांनाही अगदी भरून आले. एक दिवस लेकाने कपडे भरायला घेतले. अरे निघालास? हो आई, रजा संपली. उद्या जॉईन व्हावे लागेल ना? थांबला असतास दोन चार दिवस. नको, अभ्यास आहे आणि जॉबही नवीन आहे, उगाच दांड्या नको. कपडे भरले. म्हणाला अभ्यास पण खूप करावा लागेल, घरी होत नाही. बॅग भरल्या, खायचं बांधून दिलं. संध्याकाळी भरल्या गळ्याने व डोळ्यांनी वीणाने निरोप दिला. माधव ही कार चालवताना हुरहुर वाटत होती. माधव रात्री एक वाजता थकलेल्या पावलाने घरी आला.
रात्र कूस बदलण्यात गेली. माधवने सकाळी उठून आकाशकंदील काढला. वीणा मुलाच्या रूममध्ये गेली. पांघरुणाच्या न केलेल्या घड्या, कोल्ड्रिंक्सच्या रिकाम्या बाटल्या, फ्रीजमधल्या न भरलेल्या पाण्याच्या बाटल्या, चिवडा फराळ संपवून तशाच पडलेल्या प्लेट्स व वाट्या. बाई बाई बाई, काय हा पसारा! ती पुटपुटली. भराभर कामाला लागली. उष्ट्या प्लेट वाट्या घासायला टाकले. फ्रीजमधील बाटल्या पाणी भरून ठेवल्या. कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या भंगारमध्ये टाकल्या. चादरी धुवायला टाकल्या. रूम अगदी स्वच्छ केली. कॉटवर स्वच्छ चादर टाकली. एकही सुरकुती न पडलेल्या त्या चादरीवर समाधानाने हात फिरवला. अचानक वीणाला भडभडून आलं. त्याच कॉटच्या कडेला बसून ती ओक्साबोक्सी रडू लागली. तेवढ्यात तिच्या पाठीवर हात फिरला. तिने मागे पाहिले. माधव शांतपणे उभा होता. ती वळली आणि पुन्हा रडू लागली. माधव समजूत घातल्यासारखा तिच्या पाठीवर हात फिरवत होता. दोघांच्या हातात काहीच नव्हते. पिल्लू भुरकन उडून लागलं होतं. घर पुन्हा सुने झाले होते. आता त्याला ती, तिला तो. ऋणानुबंधांच्या गाठी, दुसरं काय. नमस्कार. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.